कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक गंभीर पर्यावरण प्रदूषणाची बातमी समोर येते आहे. खेड तालुक्यातील लोटे एम I D सीमध्ये रासायनिक सांडपाण्याच्या पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणात गळती होऊन वाशिष्ठी खाडीचे पाणी दूषित झाले आहे. कोतवली गावानजीक रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी ही पाईपलाईन फुटल्यानं विषारी पाणी थेट खाडीत मिसळलं आणि त्यामुळे मोठे जलप्रदूषण झाले आहे. या गंभीर प्रदूषणामुळे वाशिष्ठी खाडीतील हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. खाडीतील पाणी पूर्णपणे रासायनिक द्रव्यांनी दूषित झाल्यानं त्यावर अवलंबून असलेल्या स्थानिक मच्छीमार भोई समाजाचा उदरनिर्वाह धोक्यात आलाय. मासेमारी हाच त्यांच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असल्यानं मृत माशांमुळे त्यांचे व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाले आहेत. यामुळे संतप्त झालेल्या भोई समाज चांगलाच आक्रमक झाला असून त्यांनी प्रशासनाकडे तातडीनं यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच एम I D सीचे अभियंते तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं आहे. मात्र या रासायनिक गळतीमुळे झालेल्या दीर्घकालीन नुकसानाची भरपाई कशी होणार हा प्रश्न अजूनही कायम आहे. प्रशासनानं भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे.